नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस, दुपारचे वाजले आहे साडेतीन आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत तेथील कांदा मार्केटला कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, हे दुपारचा कांदा लिलाव आहे. मित्रांनो, आजची जर आवक बघितली दुपारच्या लिलावाला तर एक शे दोन नंबरच्या शेडमध्ये दीड लाईनी पिकअपची लागलेली आहे आणि एक नंबरच्या शेडमध्ये दीड लाईनी ट्रॅक्टरची लागलेली आहे. मित्रांनो, एकूण जर आवक बघितली तर तीनशे ते साडेतीनशे मध्ये आवक आहे मित्रांनो आजच्या दुपारच्या कांदा लिलावाला. बघूया आजचे कसे बाजारभाव असतात. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व असेच कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मित्रांनो, आजच्या दुपारच्या लिलावाचे बाजारभाव जाणून घेऊ. दुपारचा कांदा लिलाव मित्रांनो, साईज साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेले दादा आपले कांदे?
तेराशे रुपये गेले.
तेराशे. कुठला माल? जोपूळ. बर, तेराशे रुपये जोपूळचा माल आहे, तेराशे रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, ड्राय माल एकदम, पंचावन्न साठ एम एम साईज आहे, काही पन्नास पंचावन्न आहे. काय भाव गेले काका? सतराशे. कुठला माल आपला? बोयेगाव. बियाणं कोणतं होतं? गजानन. गजानन बियाण्याचा कांदा आहे मित्रांनो, सतराशे रुपये रेट भेटलेले, सुपर क्वालिटी. किती माल आहे शिल्लक घरी? भरपूर आहे का? बरं, सतराशे रुपये. का काही किती? चौदाशे. चौदाशे रुपये. कुठला माल आहे आपला? बोयेगाव. कोणतं बियाणं? पंचगंगा. पंचगंगा बियाण्याचा कांदा आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेले काका? सोळा एक्क्याऐंशी. सोळाशे एक्क्याऐंशी. कुठला माल आपला?
बोयगाव.
बोयेगाव. सोळाशे एक्क्याऐंशी. बियाणं कोणतं होतं याचं?
घरगुती.
घरगुती. बरं, सोळाशे एक्क्याऐंशी रुपये रेट भेटलेला आहे. घरगुती बियाण्याचा कांदा आहे, सुपर क्वालिटी. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न साठ एम एम साईज आहे. बघू पुढं, मीडियम साईज आहे. काय भाव गेले काका हे कांदे? बाराशे. कुठला माल आपला? वडाळी नजीक. बाराशे रुपये गेलेला आहे. बघू पुढं, किती गेले हो? सोळाशे सत्तर. कुठला माल आहे? गुराळे. ओके. गेले दादा कांदे किती गेले? तेराशे. कुठला माल हो? जोपूळ दिंडोरी. तेराशे रुपये. बियाणं माहिती का? बियाणं कोणतं होतं?
बियाणं येतंय ना प्रसाद.
प्रसाद. ओके, प्रसाद बियाण्याचा कांदा तेराशे रुपये रेट भेटलेला आहे. हो गेले हो हे किती गेले? अठराशे. अठराशे रुपये गेलेले आहे. सुपर क्वालिटी माल आहे, ड्राय एकदम. कुठला आहे माल आपला? लोखंडेवाडी. बियाणं प्रसाद बियाण्याचा कांदा आहे, अठराशे रुपये, सुपर क्वालिटी एकदम. बघू पुढं, किती गेले आपले?
अठराशे, चौदाशे, चौदाशे.
किती? चौदाशे. मीडियम साईज आहे, चौदाशे रुपये. चाळीस पंचेचाळीस पन्नास एम एम पर्यंतची साईज आहे. कोणतं बियाणं होतं? कुठले आपण? लोखंडेवाडी. प्रसाद बियाण्याचा कांदा आहे, मीडियम साईज आहे. बघू पुढं, गोल्टी. काय भाव गेली गोल्टी? साडेआठशे. बर, ड्राय माल आहे. किती गेले हो? तेरा तेरा एक्कावन्न, तेराशे एक्कावन्न, one thousand three hundred fifty one rupees. कुठला माल काका? कुठला आहे माल? माल कुठला? नाही. ओके, बघू पुढं. किती गेली खात? पाचशे साठ. खादे पाचशे साठ रुपये गेलेले. गेले हो?
साडेबारा.
साडेबाराशे. कुठला माल आपला दादा?
कांदळस.
कुठला?
कांदळस.
कांदळात. साडेबाराशे रुपये. किती माल आहे घरी?
गेला ना पन्नास एक ट्रॅक्टर आहे.
पन्नास एक ट्रॅक्टर. बरं, कोणतं बियाणं होतं?
पंचगंगा.
पंचगंगा. सगळं असाच आहे का माल घरी?
नाही, याच्यापेक्षा भारी आता रिझल्ट मला आणले.
रिजेक्शनचा आणलेला आहे. ओके. किती गेले? पंधराशे. कुठला माल हो? कळवण. पंधराशे रुपये गेलेले. सुपर क्वालिटी, हलकासा एखादा डॅमेज आहे. पंधराशे रुपये. साईज वगैरे चांगली, साठ पासष्ट एम एम साईज आहे. बियाणं कोणतं होतं दादा? घरगुती. बरं, पंधराशे रुपये गेले होय.
हे आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी. बरं, आठशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता, रिजेक्शन आहे, कोजळी लागलेला आहे. दादा आपले सातशे सव्वीस.
सातशे सव्वीस.
कुठला माल हो? पिंपळगाव. सातशे सव्वीस, कोजळी लागलेला आहे. पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे मित्रांनो. काय हो गेले दादा हे? चौदाशे चौदा. कुठला माल आपला?
लोखंडेवाडी.
लोखंडेवाडी. चौदाशे चौदा. बियाणं हो?
बियाणं घरगुती.
घरगुती का? बरं, किती माल आहे घरी अजून? शंभर सव्वाशे क्विंटल. बरं, चौदाशे चौदा रुपये गेलेले. बघू पुढं. किती गेली हो गोल्टी? गोल्टी किती गेली?
पाचशे नव्वद.
पाचशे नव्वद.
सातशे एक्क्याण्णव.
सातशे एक्क्याण्णव. बरं, सातशे एक्क्याण्णव गेलेली गोल्टी. बघू पुढं. गेले दादा हे?
पंधराशे एकवीस.
पंधराशे एकतीस. कुठला माल हो?
नारायण.
नारायण टेंबी. पंधराशे एकतीस रुपये गेलेले आहे. Super quality. बियाणं कोणतं होतं दादा?
हे रेड फायबर.
बियाणं Red five. बरं, पंधराशे एकतीस रुपये. बघू पुढं. अकराशे. अकराशे रुपये. कुठला माल आहे दादा? नारायण टेंबी. बर, किती गेली गोल्टी?
साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे. बर, कुठली हो गोल्टी? कारसूळ. साडेपाचशे. गोल्टी ओली झाली होती काय? बर, साडेपाचशे रुपये. काय भाव गेले हो हे? बाराशे. कुठला माल आहे हा? मोहाडी. बर, बाराशे रुपये. One thousand two hundred rupees. Super red colour मध्ये कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेले हो?
पंधरा ऐंशी.
पंधरा ऐंशी. कुठला माल आपला? दीक्षी. बर, कोणतं बियाणं? बेला. बेला बियाण्याचा कांदा आहे. पंधराशे ऐंशी रुपये रेट भेटले.
माग होता माग.
किती माल आहे घरी अजून?
शंभर एक क्विंटल आहे.
शंभर एक क्विंटल. बरं, पंधराशे ऐंशी रुपये. सर्व असंच आहे का? ओके, पंधराशे ऐंशी. बघू पुढं. काय भाव गेले दादा हे?
तेराशे
तेराशे एकसष्ट one thousand three hundred sixty one rupees. Super quality कांदा आहे. पंचावन्न साठ एम एम साईज आहे. कुठला आहे माल आपला?
खेरवाडी.
खेरवाडी. कोणतं बियाणं हो?
हे बेलाच आहे.
बेला. बेला बियाणंच कांदा आहे. पंधराशे एकसष्ट. किती रे?
तेराशे.
तेराशे एकसष्ट. ओके, तेराशे एकसष्ट रेट भेटलेला आहे. किती माल आहे शिल्लक घरी?
काय खराब झाला आता एका ट्रॅक्टर.
खराब झाला का?
हा,
तर किती मालाचं नुकसान झालं?
ते तीन ट्रॅक्टरचं नुकसान.
तीन ट्रॅक्टरचं. बरं, तेराशे एकसष्ट. चाळीत खराब झाला का?
चाळीस खराब झाला.
बर, बघ पुढं काय हो गेले काका हे? पंधराशे. पंधराशे रुपये गेलेले. सुपर क्वालिटी कांदा आहे. कुठला आहे माल आपला? पिंपळ. बियाणं घरगुती. बरं, पंधराशे रुपये गेलेले. किती गेले काका हे? चौदाशे रुपये. One thousand four hundred medium size आहे. चौदाशे रुपये गेले हो.
चौदाशे साठ.
चौदाशे साठ. One thousand four hundred sixty rupees. कुठला आहे माल दादा आपला?
मालसान.
मालसाने. कोणतं बियाणं हो?
चाळीस
किती माल आहे घरी?
अजून आहे दहा ट्रॅक्टर.
दहा ट्रक, दहा ट्रॅक्टर. बरं, साठ रुपये गेलेले. बघू पुढं. किती गोल्टी बाबा?
तेरा चाळीस.
तेराशे चाळीस. मीडियम साईज आहे. काय भाव गेले? किती गेले?
तेरा चाळीस.
तेराशे चाळीस. बरं, तेराशे चाळीस रुपये. कुठले?
उंबरच्या.
उंबरखेड. बर, तेराशे चाळीस रुपये. पावती बघू शकता. कुठले बाबा हे?
पंधराशे पंचावन्न.
पंधराशे. पंधराशे पंचावन्न. कुठला माल आपला?
मोडी.
मोडी. मोडीचा माल आहे. पंधराशे पंचावन्न रुपये रेट भेटलेला आहे. बियाणं माहिती आहे का?
हा, येलो रे येलो.
बियाणं येलो रा. बर, काय भाव गेले हो? साडे तेराशे. कुठला माल दादा?
मोडी.
मोडी का? कोणतं बियाणं होतं?
बियाणे घरगुतीच होतो.
घरगुती. किती माल आहे घरी अजून?
अरे दोन एक ट्रॅक्टर आहे.
दोन एक ट्रॅक्टर राहिले. एकशे पन्नास. काय या मार्केटमध्ये परवडतं का नाही एवढ्या रेटमध्ये?
नाही ना परवडत.
नाही परवडत.
मागच्या वर्षी पंचवीसशे रुपये जायचं.
बरोबर आहे. या वर्षी तेराशे चौदाशेच्या पुढे नाही जायला.
अवघड समस्या.
तेराशे एक्कावन्न रुपये.
सरकारने लक्ष दिलं पाहिजे, फक्त इलेक्शन पुरतं लक्ष देतं सरकार.
बरोबर आहे. <laughs> इलेक्शन पुरतं कांदा कांदा उचलून धरता, नंतर काही नाही.
सगळ्या पाच पाच वर्षालाच कांदे. सोळा पंच्याहत्तर.
सोळाशे पंच्याहत्तर. One thousand six hundred seventy five rupees. Super क्वालिटीचा कांदा आहे. सोळाशे पंच्याहत्तर रुपये रेट भेटलेला आहे. ड्राय माल एकदम. साईजचा विचार केला, साईज पंचावन्न साठ एम एम साईज आहे. पावती बघू शकता. सोळाशे पंच्याहत्तर रुपये गेलेला आहे. कुठला आहे माल?
वावी.
वावी. कोणतं बियाणं हो?
प्रशांत.
प्रशांत. बर, किती माल आहे घरी अजून? दहा एक ट्रॅक्टर. ओके, सोळाशे पंच्याहत्तर. सुपर क्वालिटी कांदा आहे. ड्राय कलर बघू शकता, साईज बघू शकता. पंचावन्न साठ एम एम साईज आहे. काय भाव गेले काका हे?
सोळाशे रुपये.
सोळाशे. कुठला माल हो?
खेड्याचा.
खेड. सोळाशे रुपये. बियाणं कोणतं होतं आपलं?
पंचगंगा.
पंचगंगा. किती माल आहे घरी?
पाचशे क्विंटल राहील.
पाच एकशे क्विंटल. बरं, काय वाटतं, भाव वाढेल का नाही? एवढ्या भावात परवडतं का नाही?
एकोणीसशे रुपये जायला परवा.
परवा का?
आज कमी गेलं थोडं.
आज कमी गेलाय, बरोबर. काय भाव गेले काका हे?
हो, वाईट परिस्थिती, तेराशे रुपये गेले, काय सांगा.
वाईट परिस्थिती, तेराशे रुपये गेलेले. कांदा चांगला आहे, रेट नाही भेटत आहे.
रेट नाही भेटला, कांदा चांगला आहे.
बरोबर, तेराशे रुपये. फेडरेशनचे पण रेट कमी आहे, तेव्हा काय वाढणार?
हा.
फेडरेशनचे पण रेट कमी.
हा ना, अवघड परिस्थिती आहे.
बघू पुढं. तेराशे रुपये, खर्च सुद्धा नाही निघणार.
दहा तरी द्या हो.
किती किती गेले गोल्टी? नऊशे. बर, नऊशे रुपये. किती गेली खाद? पाचशे सव्वीस. बर, पाचशे सव्वीस रुपये. किती गेले? किती?
पंधराशे ऐंशी.
पंधराशे ऐंशी.
ऐंशी.
बर, पंधराशे ऐंशी रुपये. सुपर क्वालिटी कांदा आहे. कुठला आहे मला आपला? वडनेर. बियाणं?
प्रसाद लाल गुलाल.
प्रसाद लाल. बर, पंधराशे ऐंशी रुपये. सुपर क्वालिटी एकदम. किती गेले दादा आपले कांदे?
तेराशे.
तेराशे. कुठले हो?
वरसा.
गोलठाण. ओके. हो गेले काका हे?
चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीस. कुठला माल आपला?
आहे रे.
आहेरगाव. चौदाशे चाळीस रुपये, one thousand four hundred forty rupees. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती. चौदाशे चाळीस रुपये. बघू पुढं. हो गेले हो?
नऊशे ब्याऐंशी.
नऊशे ब्याऐंशी रुपये. बघू पुढं. का काय?
सोळाशे.
सोळाशे. बर, सोळाशे रुपये रेट भेटलेला आहे. कुठला माल आहे आपला?
जवळ.
जिवाळ. कोणतं बियाणं?
किलो नाही.
येलोरा. सोळाशे रुपये रेट भेटलेला आहे. बघू पुढं. हो जायले.
सोळाशे सोळा.
सोळाशे सोळा. कुठला माल हो?
वडनेर भैरव.
वडनेर भैरव. कोणतं बियाणं आहे?
हे येलो रस.
येलोराचं. सोळाशे सोळा. किती माल आहे घरी?
आहे ना हो, बारा तेरा ट्रॅक्टर.
बारा तेरा ट्रॅक्टर. बर, सोळाशे सोळा. किती गेले?
हा, सोळा सोळा तेराशे तेराशे छप्पन.
काय भाव गेले? सोळाशे तेराशे छप्पन. बर, तेराशे छप्पन. One thousand three hundred fifty six rupees. कुठला माल?
वार वारशी.
वारशे. कुठले? काय भाव गेले? तेराशे. बरं, तेराशे रुपये गेले. काय परवडत नाही एवढ्यात ना.
नाही, काहीच नाही दादा, संपले शेतकरी.
शेतकरी संपला. बरोबर आहे, शेतकरी.
काय करणार आता, विलाज नाही.
बरोबर आहे. भरपूर अपेक्षा होती शेतकऱ्याला, भाव राहिल्या वर्षी पण मग काय.
अपेक्षा होती, पण आता काय करणार?
बरोबर आहे. पावसानं नुकसान झालं.
एकदम पावसानं मजाच राहिली.
मजाच नाही राहिली. सकाळी काय, सकाळी पण कमीच होत ना, आता पण कमीच.
आता कमीच.
बरोबर.
करतो त्याला इलाज नाही.
बरोबर आहे, करावं लागतं फक्त.
बॉन्ड्रा जर खुलले असतं ना, शंभर टक्के काहीतरी झालं असतं.
हम्म. बरोबर.
बरोबर आहे, पण नाविलाज आहे आता.
गेले काका हे?
किती गेले? चौदाशे ऐंशी, one thousand four hundred eighty rupees, चौदाशे ऐंशी रुपये गेलेले. किती गेले गोल्टी? गोल्टी किती?
सहाशे अकरा.
सहाशे अकरा. काय भाव गेले दादा हे?
सांगते म्हटलं दोनशे रुपये.
किती गेले?
तेरा पंचेचाळीस.
तेराशे पंचेचाळीस, one thousand three hundred forty रु फोर्टी फाईव्ह रुपीज, तेराशे पंचेचाळीस रुपये गेले. सोळाशे पंचावन्न. कुठला माल आपला?
मोडी.
मोडी. सोळाशे पंचावन्न गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं?
येलोरा.
येलोरा. बरं, सोळाशे पंचावन्न. काय भाव गेले बाबा हे? किती गेले?
तेराशे.
तेराशे. बरं, तेराशे रुपये.
तेराशे काहीतरी वरून घ्या.